एक सुंदर आणि शांत सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट, कोवळे कोवळे ऊन आणि मंद असा वारा, अशा गावच्या सुंदर वातावरणामध्ये सकाळी सकाळी रस्त्याच्या कडेला दोन गोड सुंदर मांजरी चालल्या होत्या. दोघी मस्त गप्पा मारत, मजेत हसत खेळत चालल्या होत्या. चालता चालता त्यांना मध्येच एक सुगंधी आणि गोड वास आला. मग काय, समोरच त्यांना केकचा एक मोठा तुकडा दिसला. केक पाहताच दोघींच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांचे डोळेही चमकले. पहिली मांजर लगेच म्हणाली, हा केक मीच खाणार, कारण आधी मला दिसला आहे. दुसरी मांजर रागात म्हणाली, नाही नाही, तो केक मीच खाणार, तो माझाच आहे. आणि दोघींचं भांडण सुरू झालं. म्याव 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 करत त्या एकमेकींवर ओरडू लागल्या. हे त्यांची सगळी भांडणं झाडावर बसलेलं एक चालाख माकड शांतपणे पाहत होतं. तो मनात म्हणाला, आहा, आज पोटभर मेजवानी मिळणार. माकड लगेच खाली उतरला आणि गोड आवाजात म्हणाला, अरे मांजरींनो, भांडू नका. मी फार न्याय न्यायप्रिय आहे. हा केक मी दोन समान भागात वाटून देतो, मग दोघींना सारखाच मिळेल. मांजरींना हे ऐकून बरं वाटलं. त्यांनी विचार केला, माकड बरोबर बोलतो आहे, आणि विश्वासाने केकचा तुकडा माकडाकडे दिला. माकडाने लगेच आपला लपून ठेवलेला तराजू काढला. एका पारड्यात त्याने केकचा एक अर्धा तुकडा ठेवला आणि दुसऱ्या पारड्यात उरलेला अर्धा. पण एक पारडं खाली गेलं आणि दुसरा पारडं वर राहिलं. माकड म्हणाला, अरे रे, हा तुकडा जड झाला आहे. म्हणून त्याने त्यातून थोडासा तुकडा घास म्हणून खाल्ला. पण घास जरा जास्तच खाल्ला गेला. तर दुसरा पारडा जड झाला. मग परत त्याने दुसऱ्या पारड्यातून घास तोडून खाल्ला. असं करता करता केक हळूहळू लहान होत गेला आणि माकडाचं पोट हे भरत गेलं. हे पाहून मांजरी अस्वस्थ झाल्या आणि म्हणाल्या, अरे थांब, आम्हाला आमचं केक परत दे. पण माकड हसत म्हणालं, नाही नाही, आणि घासामागून घास खातच राहिला. थोड्याच वेळात केक पूर्णच संपला. माकड त्यावर हसत म्हणाला, तुम्ही दोघीही मूर्ख आहात. तुम्हाला सापडलेला चविष्ट केक तुम्ही मला आणून दिला आणि.